आजोबांची गिरणी. बाबाही तुझा नव्हता तेव्हा इथेच एक चाळ होती. बाबाही तुझा नव्हता तेव्हा इथेच एक चाळ होती. तिच्याशीच तर जोडलेली नातवा माझी नाळ होती. नाक्यापुढे कोपऱ्यावर त्या एक कापड गिरणी होती. नाक्यापुढे कोपऱ्यावर त्या एक कापड गिरणी होती. पिढ्यानपिढ्या नोकरी तिथं देवाचीच करणी होती. त्या तिथं गिरणीचा पाण्याचा खाडा होता. त्या तिथं गिरणीचा पाण्याचा खाडा होता. पलीकडेच मालकांचा एक भव्य वाडा होता. दिवस रात्र कामाच्या गिरणीमध्ये पाळ्या होत्या. दिवस रात्र कामाच्या गिरणीमध्ये पाळ्या होत्या. धूर सोडत क्षितिजावर भोंग्यांच्या नळ्या होत्या. पाळी अखेर वाजायचे तेव्हा सायरनचे भोंगे. पाळी अखेर वाजायचे तेव्हा सायरनचे भोंगे. मुंबईभर पळायचे अरे घोड्यांचे टांगे. आत्तासारखे तेव्हा बाळा ट्राफिक कधी जाम नसे. आत्तासारखे तेव्हा बाळा ट्रॅफिक कधीच जाम नसे. विटी चर्चगेट जाण्यासाठी रुळांवरची ट्राम असे. फिरायचो एरवी चालतच शहरात जेव्हा काम असे. फिरायचो एरवी चालतच शहरात जेव्हा काम असे. प्रवास खर्च म्हणून माझा निथळणारा घाम असे. जग माझं सगळं अरे शिवडी लालबाग परळ होतं. जग माझं सगळं अरे शिवडी लालबाग परळ होतं. जगणं अगदी साधं आणि खूप खूप सरळ होतं. पोटापुरतंच होतं तरी जगणं कधीच जाचत नसे. पोटापुरतंच होतं तरी जगणं कधीच जाचत नसे. दिवाळीच्या बोनसला गिरणगावच नाचत असे. ऐंशीच्या दशकात एक खूप मोठं वादळ आलं. ऐंशीच्या दशकात एक खूप मोठं वादळ आलं. गिरण्यांसकट कामगारांना कायमचं ते घेऊन गेलं, कायमचं ते घेऊन गेलं. पाहतोय गावात चमचमणारे मॉल आणि मनोरे. पाहतोय गावात चमचमणारे मॉल आणि मनोरे. श्रीमंतीला आलेले हे चंगळवादी फुलोरे. गिरणी कामगार शहराचा या जन्मदाता लागतो रे. गिरणी कामगार शहराचा ह्या जन्मदाता लागतो रे. म्हणूनच त्याचा हक्क मी मनापासून मागतो रे, मनापासून मागतो रे. गिरणगावच्या इतिहासाचे लोकांनीच तारक व्हावे. गिरणगावच्या इतिहासाचे लोकांनीच तारक व्हावे. गिरणीमधल्या कामगारांचे मुंबईत छान स्मारक व्हावे. मुंबईत छान स्मारक व्हावे. बाबाही तुझा नव्हता तेव्हा इथंच एक चाळ होती, तिच्याशीच तर जोडलेली नातवा माझी नाळ होती, नातवा माझी नाळ होती. Capt. Vaibhav Dalvi, सादर करते नारायण जाधव.